हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला लाईफस्टाईल चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर हे एकाच कस्टमरचे 3 साड्या 3 ब्लाऊज होते जे मी पूर्ण केलेले आहेत. त्याचबरोबर चौथा पण ब्लाऊज आहे त्यांचा, पण तो झालेला नव्हता आणि त्या ब्लाऊज घ्यायला येणार होत्या, त्याच्यामुळं मग मी 3 साड्या 3 ब्लाऊज त्यांचे तयार करून ठेवले. तर ही जी लेस आहे मी कालच आणली आणि म्हटलं चला ब्लाऊजला पण लावून बघू कशा पद्धतीने दिसती, जी तुम्हाला पुढं दिसणारच आहे. छान आहे, तिला पानाचा आकार वगैरे होता. फर्स्ट टाइम मी अशी लेस घेतलेली आहे आणि ही त्या मावशी येणार होत्या, त्याच्यामुळं मग मी पण त्या त्यांच्या 3 साड्या 3 ब्लाऊज पिशवीमध्ये भरून ठेवत होते. आणि परत अजून एक ब्लाऊज त्यांचा राहिलेला होता, तर त्यांना मी सांगितलं तसं की तुमचा एक ब्लाऊज राहिलेला आहे म्हणून, तर तो पण मग मी त्यांना नंतरून देणार आहे असं त्या पण बोलल्या की हो चालेल. जे अर्जंट होते ते देऊन टाकले. त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता हे 3 ब्लाऊज 3 साड्या त्यांचं संपूर्ण झालं हुका वगैरे लावून. आता म्हटलं चला दुसरा पण ब्लाऊज मी इथं स्टिच करण्यासाठी घेतला आहे. हा पण आता संपूर्ण होणारच आहे, फक्त फिटिंग राहिलेली याचीवाली. जर तुम्हाला ब्लाऊजची फिटिंग करायला प्रॉब्लेम येत असेल तर मी व्हिडिओ ह्याच चॅनलवरती अपलोड केलेला आहे. खूप छान पद्धतीने ब्लाऊजची फिटिंग कशी करायची ते सांगितलेलं आहे, तरी पण तुम्ही तो व्हिडिओ नक्की बघा नसल बघितलेला तर. ब्लाऊजच्या मापावरनं फिटिंग करतीये मी. जर तुम्ही अंगावरून माप घेतलेलं असेल तर त्याच्यामध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचं फिटिंगमध्ये, कारण की थोडंसं लूजिंग पण ठेवायचं आणि मापाचं ब्लाऊज होतं त्याच्यामुळं आपण हे परफेक्ट करायचं आहे, कारण की मापाचा ब्लाऊज सोबत असला की मग फिटिंग ही व्यवस्थित होती, म्हणजे जसा मापाचा ब्लाऊज आहे तसंच फिटिंग ही बरोबर होऊन जाते. तर बघा या पद्धतीने आपला ब्लाऊज पण संपूर्ण फिटिंग झाली. त्याच्यानंतर हा दुसरा ब्लाऊज आहे ज्याला आपल्याला लेस टाकायची आहे. म्हटलं चला तुम्हाला पण दाखवते कशा पद्धतीने लेस दिसती ती. कटोरी ब्लाऊज होता, 38 साईजचं ब्लाऊज होतं हे. तर संपूर्ण तयार झाला, फक्त जे आहे ना आपल्याला गोलगाळ्याला लेस टाकून घ्यायची.
गोलच गाळा आहे हा, सिंपल. त्यांनी लेस पण नव्हती टाकायला लावली, तरी पण मी लेस टाकून देते. <laughs> मला पाहायचं होतं ब्लाऊजची, म्हणजे नवीन लेस आणली आणि त्या मावशी पण छान आहेत असं एवढं हे नाही, त्याच्यामुळं मी पण त्यांच्या ब्लाऊजला ही लेस टाकून दिली. म्हटलं चला त्या पण खुश होऊन जातील. मी लेस फर्स्ट टाईम लावतीये, तर परत एकदा टीप मारून घेते. मला असं थोडासा टाईटपणा वाटला ह्या लेसला, त्यामुळं.
तर मी आजचा व्हिडिओ इथंच संपवते, कारण मी याच्या पुढं ब्लाऊज जे आहे ते शिवलेच नाही. एवढा ब्लाऊज जो आहे तो संपूर्ण करून घेतला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओत. Bye bye.